पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पिक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पिक विमा जमा करण्याचे काम सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. विमा कंपनीने एकोणतीस जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस एप्रिलपर्यंत दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई जमा केली. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. अजून नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती कृषी विभागाने या ठिकाणी दिलेली आहे. हळूहळू सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई देण्याचे काम सुरू आहे. काही जिल्ह्यामध्ये या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये केवळ एकाच ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. शेतकरी बांधवांनो, अद्याप तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम आली किंवा नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही त्या त्या जिल्ह्याची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. शेतकरी बांधवांनो, तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.